नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar Ayurvedaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ ज्यांना वाताचे आजार आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण बऱ्याच वेळेला वाताच्या आजारासाठी ट्रीटमेंट घेण्यासाठी पेशंट माझ्याकडे येतात तेव्हा वाताचा आजार आहे हे तर त्यांना माहीत असतं, पण कोणत्या प्रकारचा वाताचा आजार आहे याच्यामध्ये ते खूप कन्फ्यूज असतात आणि याच कन्फ्युजनमध्ये वेगवेगळे घरगुती उपाय करून त्रास वाढवून ते माझ्यापर्यंत येतात. तर हे असं होऊ नये म्हणून खूप महत्त्वाचे वाताचे जे तीन आजार आपल्याला आजकाल मोठ्या प्रमाणात दिसतात ते म्हणजे संधिवात, ज्याला आर्थरायटिस किंवा ऑस्टिओ आर्थरायटिस असं म्हणतात, दुसरा आहे आमवात, ज्याला rheumatoid arthritis असं म्हणतात, आणि तिसरा आहे vatarakt, ज्याला गाऊट किंवा गाउटी आर्थरायटिस असं म्हणतात. तर या तीन वाताच्या आजारांचं कम्पॅरेटिव्ह वर्णन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच कोणत्या टिपिकल लक्षणांवरून वाताचा हाच आजार आहे हे तुम्ही ठामपणे ओळखू शकता. त्यानंतर ह्या वाताच्या आजारांमध्ये कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि या वाताच्या आजारांसाठी घरगुती किंवा आयुर्वेदिक उपाय आपण काय करू शकतो, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनेलला नक्कीच भेट द्या. वाताचा पहिला आजार आहे संधिवात, ज्याच्याबद्दल आता आपण माहिती बघणार आहोत. संधिवातामध्ये सांध्यांच्या ठिकाणी वेदना आणि सूज हे खूप महत्त्वाचं लक्षण आपल्याला बघायला मिळतं. आता हे लक्षण वाताच्या इतर दोन आजारांमध्ये नसतं का, तर त्या ठिकाणीही असतं, पण संधिवातामध्ये आजाराची सुरुवात ही नेहमी मोठ्या सांध्यांपासून होत असते. म्हणजेच आपला हिप जॉईंट, गुडघा, खांदे, मान, कमरेचे किंवा लोअर बॅकचे जे काही जॉईंट्स आहेत तर अशा ठिकाणी संधिवाताची लक्षणं आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. संधिवाताचा आजार हा मोस्टली वय वाढल्यानंतर किंवा शरीरातला वात वाढल्यानंतर किंवा काही लागल्याची हिस्ट्री असेल, ॲक्सिडेंटल इंजुरीजची हिस्ट्री असेल किंवा अनुवंशिकतेचा इतिहास असेल म्हणजेच फॅमिली हिस्ट्री असेल किंवा एखाद्या सांध्याचं काम जास्त होतंय, त्या सांध्यावरती ताण जास्त येतोय, त्या सांध्याची झीज जास्त होते, जसं वजन वाढल्यानंतर गुडघ्यावरती ताण येऊन येऊन गुडघे खराब होतात, तर अशा प्रकारची कारणं आपल्याला संधिवाताची बघायला मिळतात.
त्याचबरोबर चुकीच्या खाण्यापिण्या वागण्याच्या सवयी हे तर कारण आपल्याला प्रत्येकच आजारामध्ये बघायला मिळतं. तर अशा प्रकारे अशा सर्व कारणांमुळे संधिवात हा आजार होण्याचे चान्सेस राहतात. हा संधिवातही दोन प्रकारचा असतो. पहिला जो आहे तो निरूपस्तंभित म्हणजेच निराम संधिवात. ह्या प्रकारामध्ये शरीरातला वात वाढून धातू क्षय होऊन स्रोतसांच्या ठिकाणी कोरडेपणा, खरखरीतपणा आलेला असतो. त्याच्यामुळे ह्या सांध्यांना स्पर्श केल्यानंतर वाताने भरलेल्या पखालीप्रमाणे याचा स्पर्श जाणवतो. सांध्यांची हालचाल होताना कटकट कटकट असा आवाज येतो. सांध्यांची हालचाल व्यवस्थित होत नाही किंवा हालचाल होताना त्रास होतो आणि सांध्यांची झीज झालेली आपल्याला ह्या प्रकारामध्ये बघायला मिळते. दुसरा जो प्रकार आहे तो उपस्तंभित संधिवात म्हणजे साम संधिवात, म्हणजेच आम ज्याच्यामध्ये आहे अशा प्रकारचा संधिवात. आता आम म्हणजेच काय तर अपाचित आहार रस, म्हणजेच आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन जर झालं नाही तर त्याच्यापासून जो आहार रस तयार होतो त्याला आम असं म्हणतात. आणि हा आम आपल्या संपूर्ण शरीरासोबतच सांध्यांच्या ठिकाणीही येऊन साठतो आणि त्यानंतर मग सांध्यांच्या ठिकाणी सूज, लालसरपणा, उष्ण स्पर्श, त्या सांध्यांना हातही लावू देत नाही, एवढ्या तीव्र वेदना असतात आणि ह्या प्रकारामध्ये कधीकधी तापही येतो. आता संधिवातासाठी उपाय काय करायचे तर कुर्यात संधिगते वाते दाह स्वेदोपनाहनम असं म्हटलेलं आहे. म्हणजेच वातासाठीचं सर्वात श्रेष्ठ औषध तेल आहे हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे निरूपस्तंभित निराम संधिवातामध्ये थोडंसं तेल कोमट करून ते सांध्यांच्या ठिकाणी हलक्या हाताने लावलं गेलं पाहिजे, ज्याच्यामुळे तिथला धातुक्षय भरून निघेल. आता तेल कोणतं वापरायचं तर तिळाचं तेल हे सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुम्ही वापरू शकता. किंवा इतर औषधी सिद्ध तेलं आहेत जसं महानारायण तेल, नारायण तेल, बला तेल, तर अशी औषधी सिद्ध तेलं तुम्ही वापरू शकता. तेल लावल्यानंतर सांध्यांना शेक घेणं, सांधे शेकणं हा दुसरा उपाय झालाच पाहिजे. ह्या दोन उपायांनी सांध्यांच्या वेदना कमी होण्यासाठी खूप चांगला फरक तुम्हाला बघायला मिळेल. फक्त उपस्तंभित साम संधिवातामध्ये सांध्यांच्या ठिकाणी अजिबात तेल लावायचं नाही, याच्याने वेदना आणखी वाढतात, कारण सांध्याच्या ठिकाणी साम संधिवातामध्ये ऑलरेडी साम कफ अधिक प्रमाणात असतो, त्याच्यामुळे त्या प्रकारामध्ये फक्त सांधे शेकणे हाच उपाय तुम्हाला करायचा आहे. साम संधिवातामध्ये जर तेल तुम्हाला वापरायचे असतील तर इतर औषधी सिद्ध तेलही ह्या प्रकारासाठी आहेत, ती तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने वापरू शकता. संधिवातामध्ये आणखी कोणते उपाय तुम्ही करू शकता तर अग्निकर्म तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने करून घेऊ शकता. म्हणजेच अग्निकर्म शलाकेच्या साहाय्याने वेदना असणाऱ्या ठिकाणी दहन कर्म केलं जातं आणि तिथला वाताचा अवरोध कमी केला जातो, ज्याच्यामुळे ह्या आजारामधल्या वेदना कमी होण्यासाठी खूप चांगला फरक आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर रक्तमोक्षण म्हणजेच वेदना असणाऱ्या सांध्याच्या जवळच्या सिरेमधून रक्त बाहेर काढलं जातं किंवा जळूंच्या साहाय्याने रक्त बाहेर काढलं जातं किंवा रक्त काढण्यासाठीचे इतर उपाय आहेत तर त्याच्या साहाय्याने रक्तमोक्षण ही प्रक्रिया केली जाते. त्यानंतर संधिवातासाठी पोटातून घेण्यासाठीची औषधं, औषधीसिद्ध तेलं आहेत, लेप आहेत, पंचकर्मामधले बस्ती आहेत किंवा पंचकर्मातले इतर उपाय आहेत ते तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने करून घेऊ शकता. नाहीतर वेदना होतात म्हटलं की तेवढ्यापुरते pain killer, steroids, pain relief sprays हे वापरून तुम्ही हा आजार जास्त वाढवताय. त्याच्यामुळे आजाराला सुरुवात झाल्यानंतर योग्य वेळी चांगल्या वैद्यांकडून आयुर्वेदिक ट्रीटमेंट याच्यासाठी घ्या. संधिवात हा आजार नक्की बरा होतो, याला आयुर्वेदाशिवाय इतर ठिकाणी सोल्युशन नाही. दुसरा वाताचा आजार आहे आमवात. यात नावाप्रमाणेच आम म्हणजेच अपाचित आहार रस आणि विकृत झालेला वायू हे सर्व शरीरभर हळूहळू पसरतात आणि त्यानंतर आपली जी कफाची ठिकाणं आहेत म्हणजेच आपले सांधे, आमाशय, घशाचा भाग, डोक्याकडचा भाग आणि छातीचा भाग या कफाच्या ठिकाणी सर्वात आधी विकृती निर्माण करतात. त्यानंतर अगदी इनिशियल स्टेजला अंगामध्ये कणकणी असणं, ताप येणं, सांधे दुखणं, सांधे जखडल्याप्रमाणे वाटणं, अंग जडजड वाटणं अशा प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन मग सांध्यांना सूज येणं, सांधे लालसर दिसणं, सांधे गरम वाटणं, सांध्यांना हातही लावू देता येत नाही एवढ्या तीव्र वेदना असणं, सांध्यांच्या हालचाली कमी होणं अशा प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आमवातामध्येही मोठ्या सांध्यांची विकृती आपल्याला सगळ्यात आधी बघायला मिळते. म्हणजेच खांदा, कोपरा, मनगट, खुबा, गुडघा, घोटा आणि मणके हे जे काही मोठे सांधे आहेत तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात आधी विकृती बघायला मिळते. आता आमवाताचं संधिवाताशी कंपॅरिझन करायचं झालं तर मी आत्ताच सांगितलेला जो साम संधिवाताचा जो प्रकार आहे तर याच्याशी आमवाताची बरीचशी लक्षणं मॅच होतात. पण आमवातामध्ये संचारित्व हे खूप महत्त्वाचं लक्षण आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे काय, तर आमवातामध्ये एका सांध्याकडून वेदना सुरू होऊन दुसऱ्या सांध्याकडे, दुसऱ्या सांध्याकडून तिसऱ्या सांध्याकडे अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सांध्यांमध्ये आपल्याला विकृती बघायला मिळते. कारण जो आम आहे तो विकृत वायूमुळे सर्व शरीरभर हळूहळू फिरत असतो. त्यानंतर आमवातामध्ये वेदना इतक्या भयंकर आणि तीव्र असतात की त्या सहनही होत नाही, एवढ्या भयानक असतात. त्याच्यामुळे वृश्चिक दंशवत वेदना म्हणजेच विंचू चावल्यानंतर जशा प्रकारच्या वेदना होतात अगदी तशा वेदना आपल्याला आमवातामध्ये बघायला मिळतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की एवढ्या भयंकर वेदना असतात तर याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काही उपाय आहेत का? तर हो, आमवातासाठी शंभर टक्के खात्रीशीर आयुर्वेदिक उपाय आहेत. पोटातून घेण्यासाठीची औषधं, औषधीसिद्ध तेल, लेप, पथ्य आणि गरज पडल्यास पंचकर्म अशा सर्व गोष्टींच्या साहाय्याने हा आजार पूर्णतः आपल्याला आटोक्यात आणता येतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण बऱ्याच पेशंटनी माझ्याकडून आमवातासाठी ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि ह्या आजारामध्ये त्यांना खूप छान फरक दिसलेला आहे. आजार पूर्णतः आटोक्यातही आलेला आहे.
आता आमवातासाठी आणखी उपाय काय करायचे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमवातावरती आणखी व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तिसरा वाताचा आजार आहे वातरक्त. यात नावाप्रमाणेच वात आणि रक्त हे काही कारणांनी खराब झालेले असतात. म्हणजे चुकीच्या खाण्यापिण्या वागण्याच्या सवयी आहेत किंवा पाय लोंबकळत ठेवून बसणं किंवा तशाच प्रकारे वाहनांवरून प्रवास करणं हे खूप महत्त्वाचं कारण वातरक्त ह्या आजाराचं सांगितलेलं आहे. यात खराब झालेले वात आणि रक्त हे सर्वात आधी हाताच्या किंवा पायाच्या अंगठ्याच्या ठिकाणी, त्या पेरांच्या ठिकाणी येऊन साठतात आणि तिथून मग हळूहळू इतर बोटांच्या पेरांच्या ठिकाणी येऊन ते साठतात आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी सूज येणं, लालसरपणा, उष्ण स्पर्श, तीव्र वेदना अशा प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आणि हीच लक्षणं नंतर इतर सांध्यांच्या ठिकाणी हळूहळू पसरतात. शरीरात इतर ठिकाणी आपल्याला ही लक्षणं बघायला मिळतात. जसं हाताच्या बोटांच्या पेराच्या ठिकाणी जर लक्षणं बघायला मिळत असतील तर तिथून मग मनगट, कोपरा, खांदा अशा क्रमाने सांध्यांची विकृती होते. किंवा पायांच्या बोटांच्या ठिकाणी जर लक्षणं आपल्याला बघायला मिळत असतील तर तिथून मग घोटा, गुडघा, खुबा म्हणजेच हिप जॉईंट अशा क्रमाने सांध्यांची विकृती आपल्याला बघायला मिळते. आता वातरक्त ह्या आजाराची तुलना उंदराच्या विषाशी केलेली आहे, कारण उंदराच्या विषाचेही परिणाम असेच आपल्याला बोटांच्या पेरांवरती सगळ्यात आधी बघायला मिळतात आणि तिथून मग इतर सांध्यांची विकृती किंवा शरीरात इतर ठिकाणी आपल्याला याचे परिणाम बघायला मिळतात. सांध्याच्या ठिकाणी फोड येणं हे आणखी एक महत्त्वाचं लक्षण आपल्याला वातरक्त ह्या आजारामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर आजाराची तीव्रता वाढली की सांध्यांच्या ठिकाणी वाकडेपणाही आलेला आपल्याला बघायला मिळतो. आता वातरक्त ह्या आजारासाठी उपाय काय करायचे, तर वाताच्या शोधनासाठी बस्ती चिकित्सा आहे किंवा रक्तशोधनासाठी रक्तमोक्षण चिकित्सा आहे किंवा पंचकर्मामधले इतर उपाय आहेत, पोटात घेण्यासाठीची औषधं आहेत, औषधीसिद्ध तेलं आहेत, लेप आहेत, पथ्य आहेत. तर ह्या सर्वांच्या साहाय्याने हा आजार आटोक्यात आणता येतो. हे उपाय तुम्ही चांगल्या वैद्यांकडून करून घेऊ शकता. वातरक्त ह्या आजारावरती लवकरच स्वतंत्र व्हिडिओ देखील येईल. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित ऐकला असेल तर कोणत्या प्रकारचा वाताचा आजार आहे हे तुमच्या पटकन लक्षात येईल. ह्या वाताच्या आजारांवरती तात्पुरते उपाय करण्यापेक्षा चांगल्या वैद्यांकडून आयुर्वेदिक उपाय करून घ्या, हे आजार पूर्णतः नक्कीच आटोक्यात आणता येतात. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आणखी कोणकोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.